हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतील एकोणतीसावी गोष्ट आज आपण ऐकणार आहोत. ही गोष्ट आहे वृंदावन येथील पंडित रामकृष्णदास बाबाजी यांची. काही वेळेला परमेश्वराच्या इच्छेनेच अत्यंत पुण्यवान असे आत्मे जे परमेश्वराचे लीला सहचरच असतात ते ह्या पृथ्वीवरती जन्म घेतात. त्यामुळे लहानपणापासूनच परमेश्वराचं अस्तित्व आणि त्याची कृपा त्यांच्या जीवनात आपल्याला जागोजागी अगदी स्पष्टपणे पाहायला मिळते. रामकृष्णदास बाबाजी हेही परमेश्वराच्या नित्य परिकरांपैकीच एक होते आणि परमेश्वराच्या इच्छेप्रमाणेच त्यांचा जन्म या भूतलावर झाला होता. त्यामुळे अगदी लहानपणापासूनच परमेश्वराचं, श्रीकृष्णाचं प्रत्यक्ष सहवास त्यांना लाभलेला होता. त्याची ही मनोरम गोष्ट. पंडित रामकृष्णदास बाबाजी यांचं लहानपणचं नाव रामप्रताप असं होतं. बालक रामप्रताप त्यावेळी केवळ चार किंवा पाच वर्षाचा असेल. जयपूर येथील श्री गोविंददेव मंदिराच्या जवळच त्याचं घर होतं. गोविंददेव या मंदिराच्या प्रांगणामध्येच ते नेहमी खेळायला जात असत आणि त्यांच्याबरोबर खेळायला कोण असे तर त्यावेळेला गोविंदजीच्या सेवेमध्ये असलेले श्री किशोरी मोहन गोस्वामी यांचे दोन मुलगे कृष्णचंद्र आणि राधाचंद्र हेही या रामप्रताप यांच्या वयाचेच असल्यामुळे ते तिघजण मिळून त्या प्रांगणामध्ये खेळत असत. खेळता खेळता गोविंदजीच्या मूर्तीवरती सहजच रामप्रताप याची दृष्टी नित्य पडत असे. तो मनात विचार करी की हा सुद्धा एक या गोस्वामींचाच मुलगा आहे, परंतु हा त्यांचा सगळ्यात लाडका मुलगा असावा, त्यामुळे ते त्याला कुठेही बाहेर खेळायला सोडत नाहीत आणि त्याच्यावरती इतकं त्यांचं प्रेम आहे की त्याला नेहमी वेगळ्या वेगळ्या सुंदर कपड्यांमध्ये ते सजवून ठेवतात. त्याच्या त्याला बसायला एक वेगळं सिंहासन आहे. मुकुट, मोराचं पीस यांनी त्याचा साजशृंगार नित्य करतात. आणि एवढंच नव्हे तर त्याची नेहमी आरती करतात. त्याच्यासमोर त्याच्यासाठी वेगळी वेगळी खेळणी असतात, जसं की गोट्या, बासुरी अशा प्रकारचे. आणि म्हणूनच तो बाहेर खेळायला येत नाही. पण हा किती सुंदर आहे, हा जर आपल्याबरोबर खेळायला आला तर किती बरं होईल ना. रामप्रतापला असं नेहमीच वाटायचं. एक दिवस असं झालं की रामप्रताप नेहमीप्रमाणे गोविंदजीच्या प्रांगणामध्ये खेळायला गेला. काही कारणाने श्री कृष्णचंद्र आणि राधाचंद्र हे खेळायला आलेले नव्हते. त्यामुळे रामप्रताप प्रांगणामध्ये उभा राहून आपल्या दोन्ही हातामध्ये आपल्या गोट्या घेऊन त्याचा खुळखुळ खुळखुळ असा आवाज करीत उभा होता. आणि तो आवाज करत तो एकटक गोविंदजीच्या मूर्तीकडे पाहत होता. गोविंदजीची जणू काही मनाने बोलतच होता. त्याला कधी मानेनी खुणावत होता तर कधी हाताने खुणावत होता, ये खेळायला म्हणून. पण गोविंदजी मात्र काहीच प्रतिक्रिया देत नव्हते. मग शेवटी त्याला आकर्षणात पाडण्यासाठी किंवा मोहात पाडण्यासाठी एकटाच रामप्रताप आपल्या गोट्या जमिनीवरती पसरून खेळू लागला. खेळता खेळता तो मधूनच गोविंदजीच्या मूर्तीकडे पाही त्यांना बोलावे. त्याच्याकडे असलेल्या वेगळ्या वेगळ्या रंगाच्या गोट्या असा तो उचलून त्यांच्या समोर धरायचा आणि बघ किती गोटी छान आहे, ये तुला देतो असं म्हणायचा. शेवटी गोविंदजींच्या मनामध्ये ह्या निष्पाप सरल अशा आपल्या सवंगड्याबरोबर खेळण्याचा मोह जागृत झालाच. पण आता कसं बरं व्हावं? त्यांच्या मनात आलं की समोर थाळीमध्ये ठेवलेली आपल्याला आपल्या सोन्याच्या गोट्या घ्यावा आणि ह्या सिंहासनावरून उतरून अंगणामध्ये जाऊन ह्या सवंगड्याबरोबर खेळण्याचा मनमुराद आनंद घ्यावा. पण ते जाणार कसे? त्यांना पुजारी आणि दरबान यांचं भय होतं. मग परमेश्वराची योगमाया त्यांच्या मदतीला आली. पुजारी आणि द्वारसेवक यांना काहीतरी काम लागलं आणि ते दोघंही निघून गेले.
जो दरबान याच्यावरती दारावरती उभा होता त्याला अचानक शौच वेग आला, त्यामुळं तो तिकडे निघून गेला. ही संधी पाहून पटकन गोविंदजींनी आपल्या समोरच्या गोट्या घेतल्या सोन्याच्या आणि ते बाहेर खेळायला आले. आता रामप्रतापच्या आनंदाला पारावार राहिला नाही. तो त्यांच्याबरोबर खेळू लागला आणि भगवंत त्याच्याशी खेळण्याचा आनंद घेऊ लागले. त्या एका खेळण्यातच या दोघांची फारच गट्टी जमली आणि हा नवा सवंगडी रामप्रतापच्या जणू हृदयातच जाऊन बसला. तेवढ्यात तिकडून दरबान येताना दिसला म्हणून गोविंदजी गडबडीने गोट्या हातात घेऊन पळत सुटले आणि आपल्या सिंहासनावर जाऊन विराजमान झाले. ते जाताना फक्त स्वतःचीच गोटी घेऊन गेले नव्हते, तर त्यांनी रामप्रतापची पण एक गोटी आपल्याबरोबर नेली होती. त्यामुळं बालक स्वभावाप्रमाणे रामप्रताप माझी गोटी माझी गोटी असं ओरडत त्यांच्या पाठीमागे धावत निघाला. दरबान पाहतच होता. त्याला काही हे गोविंदजी दिसले नव्हते, त्याचं कुठलं एवढं भाग्य. आता हा रामप्रताप गाभाऱ्यामध्ये गोविंदजीच्या सिंहासनापर्यंतच जाईल असं वाटून त्यांनी पटकन रामप्रतापला धरलं आणि मागे ओढलं. तेवढ्यामध्ये गोस्वामीजी शृंगार आरती करण्यासाठी देवळामध्ये आले. रामप्रताप मोठ्याने रडू लागला. तेव्हा रामप्रतापला गोस्वामीजींनी रडण्याचं कारण विचारलं. अत्यंत सरळपणाने रामप्रताप म्हणाला, गोविंदा माझी गोटी घेऊन पळून आलाय, पहा आतमध्ये जाऊन बसलाय. तेव्हा अत्यंत विस्मयचकित होऊन परंतु हसता हसता गोस्वामीजी म्हणाले, हो का, थांबा मी बघतो. त्यांना आश्चर्यही वाटत होतं, पण रामप्रताप सारखा इतका सरळ बालक खोटं बोलेल असंही वाटत नव्हतं. ते मंदिरामध्ये गेले आणि गाभाऱ्यात गेले आणि पाहतात तर समोरच्या कटोरीमध्ये गोविंदाच्या सोन्याच्या गोळीबरोबर या रामप्रतापची पण एक साधी काचेची गोळी त्यांना दिसली. ते अत्यंत आश्चर्यचकित झाले आणि आश्चर्याच्या सागरात बुडून गेले. त्यांचं शरीर रोमांचित झालं आणि मनातल्या मनात या रामप्रतापच्या भाग्याचा ते प्रशंसाही करू लागले आणि अर्थातच त्यांना थोडासा विस्मयही वाटला. ती गोळी घेतली आणि गोटी घेतली आणि त्यांनी रामप्रतापला आणून दिली.
रामप्रतापवरती गोविंदजी एवढे का बरं मेहरबान होते? तर त्याला काही कारण होतं. रामप्रताप हा जन्मतःच दैवी संपत्तीचा वारसदार होता. त्याचे आजोबा राजस्थानमधील कामठ ह्या गावामध्ये राहत असत. ते श्री रामानुज संप्रदायाचे वैष्णव होते आणि श्री नारायण कवच त्यांचं सिद्ध झालेलं होतं. त्यांना सर्व शास्त्रांचं अत्यंत उत्तम असं ज्ञान होतं. त्यांचा सद्गुणी स्वभाव, त्यांचं तेज आणि त्यांचं ज्ञान पाहून जयपूर येथील महाराज श्री रामसिंहजी हे त्यांच्यावरती मुग्ध झालेले होते. त्यांनी जयपूरमध्ये बोलवून आपल्याजवळ ठेवून घेतलं आणि युवराजाच्या शिक्षणाचा भार त्यांच्यावरती दिला. म्हणजेच युवराजांचे ते शिक्षक झाले, शिक्षकपदी त्यांची नियुक्ती झाली. राजमहालाच्या जवळच त्यांच्यासाठी एक टुमदार सुंदरसं घर राजांनी त्यांना बांधून दिलं आणि दोन गावाची जहागिरी त्यांच्या नावाने लिहून दिली. जयपूरमध्ये आता या रामप्रतापचे पितामह राहू लागले. जयपूरमध्येच त्यांच्या पोटी एका पुत्ररत्नाचा जन्म झाला. त्यांचं नाव ठेवलं गेलं श्री लक्ष्मीनारायण. लक्ष्मीनारायण हे दिसावयास अतिशय सुंदर होते, अत्यंत कुशाग्र बुद्धीचे होते आणि मनुष्य म्हणून अत्यंत गुणवान होते. त्यांनी लवकरच सर्व शास्त्रांमध्ये व्युत्पन्नता प्राप्त केली. अशा आपल्या सर्वशास्त्र व्युत्पन्न आणि सर्व गुणसंपन्न अशा सुंदर मुलाला पाहून या पितामहांना म्हणजेच लक्ष्मीनारायणांच्या वडिलांना अत्यंत आनंद होत असे. परंतु ह्या आनंदाचा उपभोग घेणं त्यांच्या फार दिवस नशिबात नव्हतं. लवकरच त्यांना देवाज्ञा झाली. आपल्या वडिलांच्या अशा अचानक जाण्याने लक्ष्मीनारायण अत्यंत निराश झाले आणि त्यांच्या मनामध्ये तीव्र वैराग्याचा उदय झाला. ते घर सोडून वनामध्ये निघून गेले. तिथे श्रीराम जानकी यांच्या दर्शनाची मनामध्ये तीव्र लालसा धरून राममंत्राचा जप आणि ध्यान ते करू लागले. अत्यंत एकाग्रता स्वभावतःच असल्यामुळे लवकरच त्यांना ध्यानामध्ये आणि राममंत्रामध्ये यश प्राप्त झालं आणि अश्वारोही अशा रामचंद्रांचं त्यांना आपल्या सर्व बांधवांसह म्हणजे राम लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न या सर्वांसह अत्यंत सुंदर असं दर्शन झालं. रामचंद्रांनी त्यांना आदेश दिला की तू घरी जा आणि लग्न कर आणि संसार कर. इष्टदेवाची आज्ञा शिरोधार्य मानून लक्ष्मीनारायण घरी आले. लक्ष्मीनारायण घरी आलेले पाहून महाराज रामसिंह अत्यंत प्रसन्न झाले आणि त्यांना लग्न करायचं आहे म्हटल्यावरती तर त्यांना खूपच आनंद झाला. ते स्वतः रामसिंहांसाठी योग्य अशा कन्येची कन्येचा शोध करू लागले. त्याच वेळेला श्री वल्लभ कुलातील एका स्त्रीला स्वप्नामध्ये रामजींचा आदेश झाला आणि त्यांनी सांगितलं की तुझी जी कमला नावाची उपवर कन्या आहे तिचा श्री लक्ष्मी नारायण जोशी यांच्याशी विवाह करून दे. यथावकाश कमलादेवी आणि श्री लक्ष्मीनारायण यांचा विवाह संपन्न झाला. खरोखरीच लक्ष्मीनारायण आणि लक्ष्मी यांच्यासारखं सुंदर असं हे जोडपं होतं. त्यांच्या सुखी संसारामध्ये एकोणीसशे चौदा सालच्या भाद्रपद मासामध्ये एका पुत्ररत्नाचा जन्म झाला. त्याचं नाव ठेवण्यात आलं श्री रामप्रताप. हेच आपल्या कथेचे नायक होत. कदाचित प्रतापी रामप्रताप यांचा जन्म व्हावा हीच श्री रामचंद्रांची इच्छा असावी आणि म्हणूनच त्यांनी श्री लक्ष्मीनारायण यांच्या विवाहाची योजना केली असावी. जरी लक्ष्मीनारायण घरी आले आणि त्यांनी विवाह केला तरीसुद्धा त्यांची उपासना मात्र अखंड चालू होती आणि राममंत्र आणि ध्यान साधना ही उत्तरोत्तर वाढतच गेलेली होती. एक पुत्र झाल्यानंतर तर त्याच्यामध्ये आणखीनच वाढ झाली आणि एक दिवस ध्यान करता करता त्यांची जी समाधी लागली ती उतरलीच नाही आणि त्या समाधीमध्येच त्यांनी चिरसमाधी घेऊन आपला हा देह ठेवला. रामप्रतापची रामप्रताप त्यावेळेला केवळ अडीच तीन वर्षाचे होते.
आणि वर्ष दोन वर्षातच पुढे आता गोविंद गोविंदजींशी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांची मैत्री झाली. आणि ह्या मैत्रीबरोबरच दररोजच गोविंदजींच्या बरोबर वेगळ्या वेगळ्या प्रकारचे खेळणं, खेळ खेळणं हा आनंदोत्सव त्यांच्या आयुष्यामध्ये चालू झाला. आता ते कसे खेळत आणि कशी कसा आनंद घेत हे आपण पुढील भागामध्ये पाहू. हरिओम.